कुरुंदवाड नळ पाणी पुरवठा योजना मंजुरीसाठी शहरातील सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीने गेले पंच्याण्णव दिवस आंदोलन सुरू आहे. शिरोळ तालुका महाविकास आघाडीचे प्रमुख समन्वयक पृथ्वीराज यादव आणि आम आदमी पार्टीचे आदम मुजावर यांनी आज आंदोलनस्थळी भेट दिली. शहराची सुधारित नळ पाणी पुरवठा योजना ही राजकीय उदासीनतेमुळे रखडली असल्याचा आरोप यादव यांनी केला आहे.
कुरुंदवाडच्या नागरिकांची मागणी रास्त आहे. जुनी योजना आपली जर बघितली तर बरीच वर्ष झालं या ठिकाणी प्रलंबित झालेलं आहे आणि काम अपुरं असेल ते आडगळीत पडलेलं आहे. जुन्या योजनेचा विचार करता आणि नवीन लोकसंख्येचा विचार करता त्या योजनेचा ताळमेळ बसणार नाही. त्यामुळे शासनानं या ठिकाणी आंदोलकांची चौऱ्याण्णव दिवसाची तळमळ बघून या ठिकाणी नवीन जी अमृत योजना आहे, केंद्र सरकारनं जी आपल्या महानगरपालिकेसाठी अमृत योजना जी काढलेली आहे त्या अमृत योजनेमध्ये कुरुंदवाड शहराचा समावेश करावा आणि लवकर लवकर मंजुरी पत्र देऊन कुरुंदवाड शहरवासियांना आणि या ठिकाणी आंदोलकांना न्याय द्यावा असं या ठिकाणी मी शासनाला विनंती.
योजनेच्या प्रशासकीय मान्यतेसाठी लवकरात लवकर निर्णय घ्यावा, अन्यथा लोक आंदोलन अधिक तीव्र होईल असा इशारा आदम मुजावर यांनी देत या आंदोलनात सर्वपक्षीय एकजूट हीच या लढ्याची ताकद असल्याचे मत व्यक्त केले. यावेळी प्रफुल्ल पाटील, तानाजी आलासे, जितेंद्र साळुंके, रियाज शेख, सुरेश हलवाई आदी सर्वपक्षीय कृती समितीचे कार्यकर्ते उपस्थित होते. बीपीएनसाठी कुरुंदवाडहून उमेश माळगे.